नमस्कार मित्रांनो, भारत विरुद्ध इंग्लंड या दोन्ही संघांच्या मधला दुसरा कसोटी सामना सुरू आहे आणि हा सामना सुरू होण्याच्या अगोदर मी एक असा अंदाज वर्तवला होता की भारत हा सामना डावाने हरेल. आणि याचं कारण असं होतं की भारतामध्ये, भारतीय संघामध्ये जी बॉलिंग लेंथ असायला हवी ती बॉलिंग लाईनअप नाही. याचं कारण म्हणजे बुमराला रेस्ट दिली होती आणि सिराज सुद्धा इतका फॉर्ममध्ये नव्हता आणि प्रसिद्ध कृष्णा जो पहिल्या कसोटी सामन्यात महागडा ठरला होता त्याला पुन्हा संधी दिली होती. आणि काही निगेटिव्ह कमेंट्स या व्हिडिओला आल्या, मी तिकडे लक्ष देत नाही, पण हा माझा अंदाज होता आणि तो चुकूही शकतोय. तर आणि तो अंदाज चुकला आणि याचं कारण म्हणजे भारतीय संघानं चांगली बॅटिंग केली आणि शुभनम शुभमन गिलच्या दोनशे एकोणसत्तर धावांच्या बळावर भारतानं पाचशे अठ्ठावन्न धावांचा डोंगर उभा केला. तर पहिल्या कसोटीमध्ये ज्या चुका भारतीय संघानं केल्या होत्या त्या या कसोटीमध्ये झाल्या नाहीत आणि ज्या पद्धतीनं भारताचा डाव शेवटच्या फळीतल्या बॅट्समनना धावा करता आल्या नाहीत आणि डाव जसा पत्त्यांचा बंगला ढासळतो तसा ढासळला होता, तर ते झालं नाही. या सामन्यात गिल सोबतच जयस्वालनं सत्याऐंशी धावा केल्याच होत्या. त्यानंतर जडेजा जडेजानं सुद्धा एकोणनव्वद धावांची महत्वपूर्ण खेळी केली, शुभमन गिल सोबत दोनशे धावांची भागीदारी केली आणि यानंतर वॉशिंग्टन सुंदरने सुद्धा मला वाटते बेचाळीस धावांची खेळी केली आणि शेवटच्या तळातल्या बॅट्समनच्या या खेळीमुळे भारताचा पाचशे सत्तावन्न धावांचा डोंगर तयार झाला आणि इथंच भारतानं एक भक्कम स्थितीत भारत पोहोचला. त्यानंतर इंग्लंडचा डाव सुद्धा सुरुवातीला अडखळला. काल तिसऱ्या दिवसाच्या पहिल्या सेशनमध्ये दोन विकेट पडल्या, त्याच्या अगोदर दुसऱ्या दिवसाच्या तिसऱ्या सेक्शनमध्ये तीन बाद अशी अवस्था झाली होती आणि पाच विकेट पडल्या होत्या आणि इंग्लंडचा डाव दोनशे धावांमध्ये गडगडतोय आणि पुन्हा त्यांना फॉलोअन मिळतोय की काय असं वाटत होतं. आणि इतक्यातच ब्रुक आणि जेमी स्मिथ यांनी वादळी खेळी केली, तीनशे तीन धावांची भागीदारी त्यांनी केली आणि संघाला सावरलं. आणि ज्या पद्धतीने पहिल्या सामन्यामध्ये भारताचा डाव गडगडला होता तसा डाव इंग्लंडचा काल गडगडला. म्हणजे पाच बाद चौऱ्याऐंशी होता, त्यानंतर या दोघांच्या तीनशे तीन धावांच्या भागीदारीनंतर त्यांची तीनशे सत्याऐंशी पर्यंत धावसंख्या होती, पाच बाद तीनशे सत्याऐंशी. आणि त्यानंतर हॅरी ब्रुकची विकेट पडली, आकाशदीपनं दीपनं त्याची विकेट घेतली आणि त्यानंतर वीसच धावात त्यांचा डाव गडगडला आणि चारशे सात धावांवर ते ऑल आउट झाले. भारताला एकशे ऐंशी धावांची आघाडी मिळाली आणि भारतानं या एकशे ऐंशी धावांच्या आघाडीच्या बळावर या सामन्यावरती पकड निर्माण केली.
पुन्हा सुरुवात सुद्धा भारताची चांगली झाली आहे. एक बाद चौसष्ट अशी धावसंख्या भारताची झाली आहे. जयस्वाल अठ्ठावीस धावांवर बाद झालाय आणि के एल राहुल अठ्ठावीस धावांवर नाबाद आहे आणि त्याला करुण नायर साथ देतोय. भारतानं जर पाचशे धावांचा आकडा गाठला, म्हणजे पाचशे धावांची लीड जर इंग्लंडवर ठेवली तर इंग्लंडला जिंकणं मुश्किल आहे, कारण पाचशे धावा चेस करणं पाचव्या दिवशी शक्य नाही. आता सध्या भारताची धावसंख्या आहे चौसष्ट आणि एकशे ऐंशी धावांच्या आघाडी, म्हणजे दोनशे चव्वेचाळीस धावांनी भारत आघाडीवर आहे. अजून अडीचशे धावा तरी भारताला बनवणं गरजेचं आहे या सामन्यामध्ये विजयी पकड निर्माण करण्यासाठी. तर इंग्लंडकडे आता केवळ दोनच पर्याय आहेत, एकतर पराभूत होणे किंवा सामना अनिर्णित ठेवणे. अनिर्णित ठेवण्यासाठी त्यांना चिवट झुंज देणं गरजेचं आहे आणि भारतीय संघाला आता फक्त दहा विकेटची गरज आहे. पाहूयात पुढे काय होतंय. मला वाटतंय या सा-, या सामन्यामध्ये भारत जिंकू शकतोय, पण क्रिकेट हा अनिश्चिततेचा खेळ आहे, त्यामुळं पाहूयात या सामन्याच्या शेवटी या सामन्याचा निकाल काय लागतोय. भारत बॅटिंगमध्ये सुद्धा प्रभावी ठरलाय आणि बॉलिंगमध्ये सुद्धा प्रभावी ठरलाय, पण एका प्रश्नाचं उत्तर अजूनही मिळालेलं नाही. अर्शदीप सिंग सारखा एक चांगला बॉलर असताना त्याला थांबवून पहिल्या सामन्यामध्ये प्रसिद्ध कृष्णा जो महागडा ठरला होता त्याला पुन्हा संधी दिली. दुसऱ्या सामन्यामध्ये सुद्धा त्याला तुफानी धुतलाय, तो पुन्हा महागडा ठरलाय. तर याला याची निवड करण्याचं कारण अजूनही समजलेलं नाही. बुमराच्या अनुपस्थितीमध्ये सिराजला जर अर्शदीप सार-, सिंग सारख्या बॉलरची साथ मिळाली असती तरी सुद्धा अजून प्रभावी बॉलिंग भारतीय संघानं केली असती असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच विश्लेषणाच्या व्हिडिओसाठी आपल्या लय भारी या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.